तर मित्रांनो, आज चालू असलेले भव्य दिव्य असे निमसोड या ठिकाणी मैदान आणि याच मैदानातला गट क्रमांक सात मात्र सुपला, ज्या सात मध्ये मित्रांनो आपणाला एक टॉपची जोडी, ज्या जोडीची इवन जोडी म्हणून ओळख आहे, असा जोड पडताना दिसला. तो म्हणजे मित्रांनो आपल्या सर्वांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि आज त्याचा पैरा होता मित्रांनो कारुंड एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, सुंदर असा गट पास केला आहे गट क्रमांक सात मध्ये आणि जेव्हा जेव्हा एकत्र आले आहे तेव्हा तेव्हा एक नंबरच मानकरी ठरलेली जोडी आज आपल्याला पळताना दिसले आणि आज ड्रायव्हर होते आप्पा डायव्हर कारुंडेकर. आणि मित्रांनो, गाडी सेमीसाठी पात्र केली आप्पा डायव्हर कारुंडेकरांनी स्वतः. असा गट पास केला आहे चिक्याने व बकासूरने आणि आज ही एक नंबरची मानकरी ठरू अशी त्यांना शुभेच्छा देऊया. तसेच मित्रांनो, आपणाला आज टॉपचे नंदी देखील या मैदानात पळताना दिसणार आहे. तर आपली व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो, आपल्या चॅनलला मात्र लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओ में.